पावसाळ्यामध्ये वीज किंवा वारा जर सुटला तर त्यामध्ये तारांबळ होती ते म्हणजे वायरमनची. परंतु मनाला सुन्न करणारा असाच एक धक्कादायक प्रकार घडला ते म्हणजे बुलढाण्यामध्ये. ते म्हणजे वादळामुळे तुटलेल्या विजेची तार जोडत असताना अचानक वीज प्रवाह असलेल्या एका वायरमनचा मृत्यू झाला. ही घटना 17 मे रोजी मातोडा तालुक्यातील मूर्ती गावाजवळ घडली. गुणवंत सांगवे असं मृत वायरमनचं नाव आहे. मातोडा तालुक्यात 16 मे रोजी वादळासह अवकाळी पाऊस झाला. त्यामुळे विजेचे अनेक खांब कोसळले, तसेच तारही तुटल्याने वीज पुरवठा खंडित झाला होता. महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी 27 मे रोजी सकाळपासूनच वीज पुरवठा सुरळीत करण्याच्या कामास प्रारंभ केला. मातोडा सर्कलमध्ये कार्यरत असलेल्या लाईनमन सांगवे हे वीज पुरवठा सुरू करण्यासाठी तार जोडत होते. यावेळी अचानक वीज प्रवाह आल्याने सांगवे यांना जबर शॉक बसला. करंट लागल्याने ते फेकले गेले, परंतु त्यांना तातडीने बुलढाणा जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात येत असतानाच मात्र त्यांचा वाटेतच मृत्यू झाला.